संजय राऊत यांच्यावरती भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी जोरदार टीका केली आहे. पुढील वर्षी देखील जनता शिमगा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करणार, मात्र संजय राऊत हे पुढील वर्षी जेलमध्ये शिमगोत्सव साजरा करतील असा दावा भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केला आहे. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
आजपासून शिमगा महोत्सवाची सुरुवात आणि महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने आमच्या कोकणामध्ये शिमग्याला एक वेगळं महत्त्व आहे. आणि यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत, खालच्या पातळीची टीका होते आहे, त्याच्यामुळे शिमगा महोत्सवाला गालबोट लावण्याचं काम सुरू आहे अशी खंत व्यक्त केली. आता रोज सकाळी उठून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याची सुरुवात कोणी केली? कोणी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुरू केले? कोणी पत्रकारांच्या माईकवर थुंकण्याचं काम सुरू केलं? कोणी केंद्रीय मंत्री असेल, भारतीय जनता पक्षाचे आमचं नेतृत्व असेल, यावर वैयक्तिक आरोप आणि शरीरावर आरोप सुरू केले. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, शिमगा महोत्सव याला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे निश्चित पद्धतीने टिकेल आणि ते टिकवण्याचं काम ही महाराष्ट्राची जनताच करेल. आणि पुढच्या वर्षीचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिकच होईल, कारण का पुढच्या वर्षीच्या शिमग्याच्या वेळी संजय राजाराम राऊत हा आर्थर रोड जेलमध्ये बसून शिमगा महोत्सव साजरा करेल एवढं ठाम विश्वास आहे. म्हणून पुढच्या वर्षीचा शिमगा हा कुठलंही दूषित वातावरण न होता, शिव्या शाप न देता धार्मिक आणि सांस्कृतिक व्हायला परत सुरुवात करेल एवढा ठाम विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.